ही ग्रामपंचायत, जावली हायस्कूल, जावली प्राथमिक केंद्रशाळा आणि जावली आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेल्या या महत्त्वपूर्ण समारंभासाठी इथं मुद्दामून उपस्थित असलेल्या या गावच्या सरपंच बुधावलेताई, उपसरपंच, त्यांचे सगळे सहकारी, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तुकाराम बरकडे, त्यांचे बंधू, त्याचप्रमाणे बाजार समितीचे माजी संचालक आणि इथल्या विकास सोसायटीचे माजी चेअरमन शिवाजीराव नाळे, या ठिकाणी आपल्या नातीचं कौतुक सोहळा पाहण्यासाठी उपस्थित असलेल्या आजी, दुसरे आजोबा, आई, चुलते, माझ्या समवेत आलेले आदरणीय गावडे सर, वृत्तपत्र क्षेत्रातले माझे सहकारी राजाभाऊ, खरं तर उपस्थित असलेले सगळे ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, त्यांचे सहकारी शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो आणि ज्यांचा आपण आज या कार्यक्रमात सत्कार केला त्या दोघी भगिनी, कार्यक्रमात माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी नेमकेपणानं मोरे सरांनी कोणत्या पद्धतीनं शिक्षण क्षेत्रात काम केलं, विद्यार्थी कसे घडवावेत याच्यासाठी काय प्रयत्न केले, विद्यार्थी घडत असताना त्यांची नेमकी जबाबदारी काय, विद्यार्थी उच्च शिक्षित का असले पाहिजेत, या सगळ्या बाबींचा उहापोह केला. प्रामुख्यानं प्रास्ताविक करत असताना त्या सरांनी असं सांगितलं, सर किती वेळ बोलायचंय? मी काय बोलत राहिलो की बोलत राहणार, कारण मला वाटतं शाळा साडे अकरा वाजता सुटते आणि ह्या मुलांना आता सगळ्यांना बहुतेक भुका लागल्या.
नाही जास्त वेळ बोलू, तुमचा वेळ नाही घेणार. प्रास्ताविकामध्ये त्यांनी असं सांगितलं की मोरे सर हे या गावचे असले तरी प्रामुख्यानं या शाळेचे शिक्षक म्हणून इथला प्रत्येक विद्यार्थी तर घडलाच पाहिजे, त्याला उत्तम प्रकारचं शिक्षण तर मिळालंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर त्या मुलावरती ज्या प्रकारचे संस्कार आवश्यक आहेत, ज्या पद्धतीनं तो मुलगा घडणार आहे तो केवळ त्याचं एकट्याचं करिअर म्हणून न घडता तो उच्च शिक्षित झाला पाहिजे, उच्च पदस्थ अधिकारी झाला पाहिजे, नेमकेपणानं त्याला उत्तम प्रकारचे संस्कार मिळाले पाहिजेत, ज्याच्यातून केवळ एक अधिकारी किंवा स्वतःचं कुटुंब घडवणारा तरुण नव्हे तर हिंदुस्थान घडवणारा एक नागरिक घडवायची भूमिका मला वाटतं ज्यांनी आत्तापर्यंत मोरे सरांचं एकूण वर्णन केलं त्याच्यातून हे स्पष्ट होतं. म्हणजे एखादाच शिक्षक असतो, एखादाच ग्रामस्थ असतो, तो त्या गावाचं नेमकेपणानं भविष्य कसं घडेल, ते भविष्य घडवत असताना त्या प्रत्येक तरुणाला नेमकेपणानं पुढं कसं जाता येईल याच्यासाठी प्रयत्न करतो. मित्रांनो, हे सांगत असताना हिंदुस्थानची संस्कृती खूप मोठी आहे, खूप प्रगल्भ आहे, खूप मोठ्या पद्धतीचे संस्कार या संस्कृतीतून घडले. पण गेल्या पंच्याहत्तर वर्षात त्या स्वातंत्र्याचा इतिहास पाहिला तर नेमकेपणानं आपला अभ्यासक्रम कुठं निघालाय, प्राथमिक शाळेत नेमकेपणानं कोणत्या प्रकारचं शिक्षण दिलं जातंय आणि ते नेमकेपणानं हे सगळं घडवण्याच्या दृष्टीनं एक आदर्श नागरिक घडवण्याच्या दृष्टीनं उपयुक्त आहे का, माध्यमिक शाळा कोणत्या प्रकारचं शिक्षण देतात आणि त्याच्यातून खऱ्या अर्थानं आपल्याला उत्तम नागरिक घडवता येईल का, याचा जर विचार केला तर निश्चितपणानं जॉन मेकॉलेनं अठराशे अठ्ठावन्न साली जी शिक्षण पद्धती आणली होती ती शिक्षण पद्धती अशी होती की ब्रिटिशांच्या राजकारणाला, ब्रिटिशांच्या एकूण शिक्ष राज्य व्यवस्थेला उपयुक्त ठरतील असे कारकून या शिक्षण व्यवस्थेतून निर्माण झाले पाहिजेत. त्याच्यातून कुणीही अधिकारी निर्माण होता कामा नये की जो उद्या पुढे जाऊन ब्रिटिश सत्तेला आव्हान देऊ शकेल. आणि अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था दुर्दैवानं पंच्याहत्तर वर्षात आपण बदलू शकलो का, तर त्याचं उत्तर दुर्दैवानं नाही असं द्यावं लागतंय.
आणि म्हणून त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी ज्यावेळा मोरे गुरुजींच्या सारखी मंडळी समाजात वावरतात, मोरे गुरुजींच्या सारखी मंडळी समाजाला काहीतरी देण्यासाठी म्हणून माझी शिक्षक म्हणून नियुक्ती असं समजतात आणि खऱ्या अर्थानं माझ्या छोट्या गावात मला काय करायचंय याची जाणीव ठेवून काम करतात, असे शिक्षक, असे व्यक्तिमत्वच नेमकेपणानं हिंदुस्थानची संस्कृती जपतात, हिंदुस्थानची संस्कृती पुढे नेतात, हिंदुस्थानला पुढे नेतात. म्हणून गेल्या पंच्याहत्तर वर्षात आपलं स्वातंत्र्य अबाधित आहे हे लक्षात ठेवा. गेल्या अनेक वर्षात तुम्ही जर पाहिलं, अलीकडच्या काळात आपली परिस्थिती थोडीशी सुधारली. गेल्या पंधरा वीस वर्षात लोकांनाच कळायला लागलं की आता शिक्षण व्यवस्थेवर आणि सरकारवर मी टीका करत नाही, पण वस्तुस्थिती सांगतोय. गेली माझं वय आज पंच्याहत्तर वर्ष, गेली पन्नास पंचावन्न वर्ष सातत्यानं वृत्तपत्र क्षेत्रात काम करत असल्यामुळं मला नेमकेपणानं शिक्षण काय आहे, शिक्षण व्यवस्था काय आहे, सरकार नेमकेपणानं काय करतंय, सरकारमध्ये असलेली मंडळी कोणत्या पद्धतीनं काम करतायत याची सगळ्याची जाणीव आहे. आणि ती जाणीव ठेवत असताना स्वातंत्र्यासाठी पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्या मंडळींना स्वराज्याचं सुराज्य करायचं म्हणून इथं स्व स्वराज्य आणलं, स्वराज्याचं सुराज्य करायचं म्हणून काहीतरी केलं, स्वतःचं बलिदान दिलं, स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं, स्वतःच्या कुटुंबाचं काय होईल याचा विचार केला नाही, पण मला माझा हिंदुस्थान घडवायचा आहे म्हणून स्वतःचं बलिदान दिलं, स्वतःचं योगदान दिलं, प्रसंगी अगदी स्व स्वतःचा जीव सुद्धा दिला. त्यांचं नेमकं त्या योगदानाचं काय याचा विचार केला तर त्याचा विचार आपण करूच शकलो नाही. गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये मित्रांनो नेमकेपणानं काही मंडळींनी, म्हणजे मला मुद्दामून सांगितलं पाहिजे की फलटण तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तालुका स्तरावर कुठेही पत्रकार भवन आज अस्तित्वात नाही, पण फलटणला आम्ही ते बांधले. दोन हजार स्क्वेअर फुटाचं पत्रकार भवन आहे आणि तिथं कुठंतरी पत्रकार येऊन बसतात, गप्पा मारतात, बातम्या करतात, संगणकाचा वापर त्या वेगळ्या पद्धतीनं करतात. असं न घडता तिथं आम्ही एक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू केलंय आणि तिथं त्या तालुक्यातल्या मुलांना मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कशा पद्धतीनं उपलब्ध होईल याच्यासाठी प्रयत्न केला. मला सांगायला अभिमान वाटतो की गेल्या पाच सहा वर्षामध्ये आम्ही त्याच्यातून जवळपास चारशे विद्यार्थी प्रशासनात दाखल केले. त्याच्यापैकी काही मोजके विद्यार्थी जे त्याच्यातून घडले ते आज मंत्रालयात विविध खात्यामध्ये प्रमुख अधिकारी म्हणून बसले. नेमकेपणानं हे का सांगतोय तर आतापर्यंत तुम्ही जर पाहिलं पंधरा वीस वर्षापूर्वीचा बारकाईनं अभ्यास केला तर तुमच्या हे लक्षात येईल की प्रशासनामध्ये दाखल असलेली मंडळी परप्रांतीय होती. ती इथं आल्यानंतर त्यांना तो कलेक्टरचा जो टेन्युअर त्यांचं दोन वर्षाचं होतं, तेवढ्या दोन वर्षात नियुक्त त्यांच्यावर जी जबाबदारी आहे तेवढं काम करणे एवढंच माहीत होतं. इथल्या सामान्य माणसाचं दुखणं काय, इथल्या सामान्य माणसाला शासनाच्या योजना कशा पोचल्या पाहिजेत, आज पंच्याहत्तर वर्षानंतरही आपण अजून पाणी नाही, अन्न नाही, रस्ते नाही, शाळा नाही याच सगळ्या गप्पा मारतोय. आणि आपले सगळे नेते आपल्याला आम्ही तुम्हाला रस्ते दिले, आम्ही तुम्हाला पाणी दिलं, आम्ही तुम्हाला शिक्षणाची व्यवस्था दिली, आम्ही तुम्हाला आरोग्याची व्यवस्था दिली हे सांगतायत. मित्रांनो, पंच्याहत्तर वर्षानंतरही अजून तुम्हाला हेच द्यायचं असेल तर हे कधी मिळणार आहे याचा जर विचार केला तर त्याचं कारण हे आहे की तिथं प्रशासनात बसलेली जी मंडळी होती ती इथल्या सामान्य माणसाचं दुखणं काय आहे, इथल्या सामान्य माणसाला काय दिलं पाहिजे, इथल्या सामान्य माणसाच्या अपेक्षा काय आहेत, मग त्याच्या आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, गावातल्या पिण्याच्या पाणी योजनेचा प्रश्न असेल, किंबहुना शेतीच्या एकूण अर्थव्यवस्थेचा प्रश्न असेल, शेतमालाला मिळणाऱ्या दराचा प्रश्न असेल, या सगळ्याचं त्या परप्रांतीय मंडळींना काही देणं घेणं नव्हतं. दोन वर्ष प्रशासनात कलेक्टर म्हणून यायचं, मामलेदार म्हणून यायचं, प्रांत म्हणून यायचं, पोलीस अधिकारी म्हणून यायचं किंवा शेती अधिकारी म्हणून यायचं. दोन वर्षाचं टेन्युअर पूर्ण झालं की पुढच्या गावाला निघून जायचं आणि इथली व्यवस्था त्याच पद्धतीनं तशीच राहत होती. हे लक्षात आल्यानंतर आम्ही या तालुक्यातल्या पत्रकारांनी काही मंडळींना बरोबर घेतलं आणि नेमकेपणानं गावागावामध्ये जाऊन सांगितलं की अरे आता प्रशासनात आपली मुलं गेली पाहिजेत, आपले तरुण तिथं जाऊन जर कलेक्टर झाले, मामलेदार झाले, प्रांताधिकारी झाले किंवा पोलीस अधिकारी झाले तर त्यांना आपल्याला काही सांगावं लागणार नाही इथले प्रश्न काय आहेत. त्यांनी त्याची झळ स्वतः सोसलेली असेल, त्यांनी त्याचा अनुभव स्वतः घेतलेला असेल आणि नेमकेपणानं समोर आलेला माणूस कशासाठी आला याची जाणीव त्याला त्याचा वडील त्याच्यामध्ये दिसेल, त्याचा चुलता त्याला त्याच्यामध्ये दिसेल, त्याचा थोरला भाऊ त्याला त्याच्यामध्ये दिसेल, त्याची आई दिसेल, त्याची बहीण दिसेल आणि तो नेमकेपणानं त्या खुर्चीवर बसल्यानंतर या सगळ्यांचे प्रश्न सोडवायचं काम करेल ही भूमिका घेतली. आणि त्याच्यासाठी शासनाला विनंती केली की गावागावामध्ये ज्या ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रंथालय सुरू करा, त्या ग्रंथालयामध्ये स्पर्धा परीक्षेची मार्गदर्शन करणारी पुस्तकं ठेवा, नेमकेपणानं त्या गावातली मुलं शिकतील, त्या गावातली मुलं जिल्हाधिकारी होतील, तहसीलदार होतील, याच्यासाठी प्रयत्न केले. आणि म्हणून आज आमचे गावडे सर सांगतायत की आमच्या गुणवऱ्यात इतके विद्यार्थी प्रशासनात दाखल झालेत. जावलीकर सांगतायत की आमच्या गावात आता सुरुवात झालेली आहे. अनेक गावं अशी आहेत की तिथं नेमकेपणानं खऱ्या अर्थानं प्रशासनात जाण्याची स्पर्धा सुरू झाली आणि ती स्पर्धा खऱ्या अर्थानं पंच्याहत्तर वर्षानंतर हिंदुस्थानचं स्वराज्य करायला निघालेली. या दोन्ही मुलींच्यावर नेमकेपणानं ती जबाबदारी. केवळ त्या तिथं गेल्यात आणि मोरे गुरुजींचं स्वप्न पूर्ण केलं, मोरे कुटुंबाचं स्वप्न पूर्ण केलं आणि मी आता वैद्यकीय अधिकारी झाले, माझं काम संपलं असं नाही ताई. तर इथून पुढच्या काळामध्ये त्या ज्या बरडला तुझी नियुक्ती झाली त्या बरडमध्ये येणाऱ्या, मग ती रात्री एखादी अडलेली बाई असेल, एखादा वृद्ध गृहस्थ असेल, एखादा तरुण मुलगा अपघातात जखमी झालेला असेल, त्या प्रत्येकाला तुझ्या तुला त्याच्यामध्ये तुझे आई वडील भाऊ आजी हे सगळं पाहावं लागेल आणि त्या पद्धतीनं तुझी ती जबाबदारी आहे. केवळ मेडिकल ऑफिसर म्हणून सकाळी आठ वाजता येणार आणि पाच वाजता निघून जाणार ही तुझी ड्युटी नाही. तुला चोवीस तास तिथं काम करावं लागेल. तर त्या मोरे गुरुजींनी घेतलेल्या कष्टाला, त्या मोरे गुरुजींनी केलेल्या संस्काराला, त्या मोरे गुरुजींनी दिलेल्या विचाराला आणि तुझ्यामध्ये निर्माण केलेल्या आत्मविश्वासाला खऱ्या अर्थानं अर्थ राहणार आहे. आणि मोरे गुरुजींनी त्याच्यासाठी तुला शिकवलं, या शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला मार्गदर्शन केलं, त्याच्यावर संस्कार केले, त्याच पद्धतीनं तुझ्यावर केले, तुझ्यावर वेगळं काही केलं नाही. ते ह्याच भावनेनं केलं होतं की माझी मुलगी उद्या अधिकारी होईल आणि ती अधिकारी झाल्यानंतर समाजाचं दुखणं मिटवेल, याच्यासाठी तुला वैद्यकीय अधिकारी म्हणून किंवा डॉक्टर म्हणून पुढे गेलं पाहिजे याची भावना तू नाही म्हणत असताना तुला पुढं जबरदस्तीनं जायला लावलं. त्याचं कारण हे होतं की त्यांच्या पुढे उद्याचा समाज होता. त्याच पद्धतीनं सृष्टीचं आहे, तिला प्राध्यापक म्हणून काम करत असताना असेल किंवा उद्या प्रशासनात आज एक विभागीय सांख्यिकी अधिकारी म्हणून काम करायचंय, त्या त्या योजना आहेत, त्या नेमकेपणानं त्याचं उद्दिष्ट काय आहे आणि त्या उद्दिष्टासाठी नेमकेपणानं समोर येणारी आकडेवारी ती उद्दिष्ट पूर्तीसाठी उपयुक्त आहे का, नेमकेपणानं ते उद्दिष्ट पूर्त होतंय का आणि ज्याला लाभ त्याच्यातून मिळायला पाहिजे ते लाभार्थी योग्य पद्धतीनं त्याचा लाभ घेतायत का, याचा अभ्यास सृष्टी तुला तिथं करायचा आहे. नेमकेपणानं केवळ जावलीचं कल्याण झालं, एका मोरे कुटुंबाचं कल्याण झालं एवढाच याला अर्थ नाही, तर याला अर्थ खऱ्या अर्थानं पंच्याहत्तर वर्षानंतर स्वातंत्र्य म्हणजे काय आणि स्वातंत्र्याचं सुराज्य करायचंय म्हणजे काय ते मोरे गुरुजी सांगून गेले. हे खरं तर इथल्या शिक्षकांनी, इथल्या विद्यार्थ्यांनी आणि इथल्या ग्रामस्थांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि इथून अनेक विद्यार्थी प्रशासनात गेले पाहिजेत. ते प्रशासन खऱ्या अर्थानं लोकाभिमुख कसं होईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. या हाच खरं तर मोरे गुरुजींच्या या योगदानाला, मोरे गुरुजींनी केलेल्या कामाला आणि त्यांनी दिलेल्या एकूणच विचाराला खरा अर्थ राहणार आहे. आणि म्हणून मोरे गुरुजी अमर राहायचे असतील, मोरे गुरुजींचा विचार पुढे जायचा असेल, मोरे गुरुजींच्या स्वातंत्र्याला अर्थ निर्माण करण्याच्या भावनेला पुढे न्यायचं असेल तर या गावातल्या ग्रामस्थांनी, शिक्षकांनी आणि या दोन्ही शाळा, माध्यमिक विद्यालय असेल, प्राथमिक शाळा असेल, तिथल्या शिक्षकांची आणि संस्था चालकांची ती जबाबदारी आहे. आणि खऱ्या अर्थानं मोरे गुरुजींचा विचार पुढे न्या एवढीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. या दोन्ही मुलींचा निश्चितपणानं त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि तुमच्यावर सोपवलेली वडिलांनी एक जबाबदारी आहे ती पार पाडा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितपणानं इथं मला बोलावलं, खरं तर मला काय मी एक तासभर निश्चितपणानं बोलेन, पण त्या मुलींच्याकडे मला बघवना की त्या उन्हात त्यांची साडे अकरा वाजले, भुका लागलेल्या आहेत आणि म्हणून पुन्हा कधीतरी बोलवाल त्यावेळा निश्चितपणानं बोलेन. मला आज बोलावलं त्याच्यासाठी संयोजकांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब, अतिशय मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण येऊन केलेलं आहात. मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी आज.